नमस्कार मित्रांनो, नवीन वर्ष, नवीन तारीख, नवीन आज एक तारीख एक एक दोन हजार पंचवीस. नवीन वर्षात तुमचं स्वागत. नवीन वर्षाचा आपला पहिलाच व्हिडिओ पहिल्याच दिवशीपासून आज आपण चालू करतोय मित्रांनो. आहे दीक्षा? हां, तर आम्ही पण आज रात्री उशिरा झोपल्यामुळं जरा उशीर झाला उठायला आम्हाला. आता वाजले सकाळचे नऊ वाजलेत, उशीर झाला उठायला मित्रांनो. तर आपण आज एक तारखेपासून कंटिन्यू आपला व्हिडिओ नक्कीच चालू करणार आहोत. तर प्लीज तुमचा सपोर्ट पाहिजे सगळ्यांना. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांना हॅपी न्यू इयर. रात्रीच झालं म्हणा ते. तर असंच आपण नवीन व्हिडिओ असेच रोजच्या रोज घालणार आहोत. आमची दीक्षा पण उठली आत्ताच. बघा दीक्षा आहे कर, ती नको म्हणती, ती पण आत्ताच उठली. आम्ही सगळे आत्ताच उठलो. तर बघूया आपल्या नवीन व्हिडिओची कशी काय, तुम्ही किती जण आपल्याला सपोर्ट करतात, किती जण लाईक करतात, कमेंट करतात, बघूया आपण तोपर्यंत. तर चला पुढच्या व्हिडिओला जरा फ्रेश होतो, आंघोळ हे करतो जरा मित्रांनो, आणि नंतर परत व्हिडिओ टाकतो मित्रांनो तुम्हाला. तर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. बरंच आता इथनं पुढं चांगले व्हिडिओ होणार आहेत आपले. आपण एक संकल्पनाच केली नवीन वर्षात बरेच नवीन व्हिडिओ, बाहेरचे व्हिडिओ, घरातले कमी बाहेरचे व्हिडिओ. तर चला मित्रांनो बाय. आणि एक सॉरी आता एक अजून एक सांगायचं आहे की आज आपला भिमाकोरेगाव या ठिकाणी आपल्याला पण जायचं आहे, पण तुम्हाला तिथला नक्की व्हिडिओमध्ये मला एक काम आहे, ते काम करून जायचं आहे. पण तिथलाही व्हिडिओ तुम्हाला नक्की मित्रांनो दाखवीन मी. तर बघूया आता. चला बाय, कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा.
मित्रांनो आमचं आंघोळी फ्रेश, आमची दीक्षा पण फ्रेश झाली, आंघोळ झाली दीक्षाची पण. आता आमचा झाला चहा पिणं. हो का, सगळ्यांची आंघोळी झाल्या मित्रांनो. असं अजून कोण कोण कपामध्ये चहा आहे? कप नाही आम्हाला, कप आहेत पण आम्ही वापरत नाही, ते शिवला ठेवतो. कपाटामध्ये असतात आमचे कप. हा, पण आम्हाला हे फुलपात्र म्हणतात नाही ना प्याला, ते आवडतं. हा, कप कसे आमचे ऑटोमॅटिक त्या किचन वाट्यावर उड्या हाणतात कप, ते म्हणून ते ते राहतच नाही आमची. आहे का नाही दीक्षा? हा, पैसे पण द्यायचे तिला, पैसे पाहिजेत मित्रांनो. तर आम्ही आता चाललोय बाहेर, मला जरा थोडं काम आहे. तर आपण त्या काम झाल्यानंतर बघूया आपण कसं सोडेल आपलं. जसं मगाशी बोललो तुम्हाला मित्रांनो की तिकडे समजा मला वेळेत जायला जमलं तर ठीक आहे, पण जायचा प्रयत्न करू आपण नक्कीच. चला आम्ही चहा पिऊन निघतो आता, तुम्हाला बाहेरचा पण व्हिडिओ दाखवतो. ए पिकी चहा हळूच उचल, उचल ना, नाही गरम आहे. हा, कशी उचलते आपण. हा हा गरम आहे, गरम आहे, ठेवला परत खाली तिने. मी पाजू का? तर मी पाजतो. गरम आहे मित्रांनो, तेव्हा किती प्रयत्न करते, लय गरम आहे का पाचचा. तर चला मित्रांनो मी तिला चहा पाजतो. चहा प्यायचा आहे. आता काय झालं? हा, प्या हा, प्या प्या प्या. नाही भाजत, मी धरतो. एकदा खाली गेला ना घोटात. हा, पी ना पी, तू पी पाजतो मग. हा, प्या. मी पाजू का? सोड. आमच्या दीक्षाला ना बस का. हा, प्या. असा चहा पाजायला लागतो. पिती ती पण जरा गरम आहे थोडा म्हणून ती पित नाही. ठीक आहे, पिती ती जरा भात खाती, सगळं करते आमची दीक्षा. बघा प्या. प्या. झालं का? प्या. गार झाला मित्रांनो चहा आता, ती पिती आता चहा. चला आपण बाहेरचा पण व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवतो. चला तोपर्यंत पुढच्या व्हिडिओला नक्की.
हाय मित्रांनो, चला तर आपण आता तयार झालो. मगाशी का म- तुम्हाला फोन केला होता आपण, मी मित्राला पण तो म्हणला होता मी जाणार नाही म्हणून. तर आपण आता निघालो आहोत भीमा कोरेगावला. तर आपण नक्कीच भीमा कोरेगावला निघूया आता. तर वाटाने जेवढा काय सफर किंवा प्रवास होईल आमचा तो तुम्हाला नक्कीच दाखवतो मित्रांनो. आपण चाललो आता भीमा कोरेगावला. तर चला भीमा कोरेगाव. अशा एका ठिकाणी मी थांबलो मित्रांनो आणि तिथं खूप छान असं काही स्टॉल लावलेला होता आणि तिथं नाश्ता पाणी अशी सोय सगळ्या भीमसैनिकांना छानपैकी केलेली होती. तर मला तो ते पाहून मला खूप बरं वाटलं. त्याच्यामुळं मला हा व्हिडिओ बनवायला काहीच हरकत नाही आहे, कारण इतकं सुंदर त्यांनी केलं होतं छान आणि प्रत्येक ठिकाणी केलं होतं ते म्हणे. पण हे मला खूप छान वाटलं की प्रत्येकाला बोलून आणि प्रत्येकाला चहा, म्हणजे चहा पण आहे तिथे, नाश्ता पण आहे, पाणी आहे. तर अशा प्रकारे सगळ्यांना सहकार्य छान पद्धतीने व्यवस्थित प्रत्येकाला बोलवून नाश्ता वगैरे देणं यांनी फार छान अशी संकल्पना चालू केली आणि प्रत्येक वर्षी असते अशी संकल्पना. असं नाही की आजच आहे संकल्पना, पण छान संकल्पना आहे, मला आवडली आणि प्रत्येकाने केलं होतं ते. कारण जेवढे काही भीमा कोरेगाव या ठिकाणी लोकसंख्या म्हणजे आपले भीम सैनिक जात होते, तर प्रत्येकाला आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक चौकामध्ये असे स्टॉल होते मित्रांनो. कारण मी प्रत्येक स्टॉल नाही मी शूट करू शकलो, कारण मला पुढे पण जायचं होतं. तर उशीर होईल म्हणून मी काय प्रत्येक स्टॉल मी शूट करत बसलो नाही. तर हा मला जरा खूप गर्दीचा स्टॉल वाटला आणि छानपैकी वाटलं, तर मी म्हणलं हा नक्कीच व्हिडिओमध्ये हा घ्यावा स्टॉल, तर हा मी घेतला नक्कीच. तर अशा पद्धतीने सगळ्यांना अशा प्रकारे आपण मित्रांनो भीमा कोरेगावला पोहोचलेलो आहोत. तर बघू शकता मागे गर्दी हे बघा,
वेगळ्या पद्धतीने द्यायचं, यांचा खाली खेळत बसायचं नाही. आणि म्हणून मी सांगितलंय, आता या पुढे जर महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसनी कोणती घटना घडवण्याचा प्रयत्न केला तर खाली काहीच होणार नाही, तर थेट वर्षा बंगल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि इकडं चाललेलं आहे आपले दीपक केदार यांचं भाषण. दीपक केदार आपले त्यांचं चाललंय भाषण. तर अशा प्रकारे त्यांचं चाललेलं भाषण. तर मित्रांनो बघूया आता काय आहे.
हे
प्रचंड गर्दी आहे. विजयस्तंभापर्यंत जाणं म्हणजे अशक्य आहे माझ्यासाठी तरी, कारण खूप गर्दी आणि तिथे व्हिडिओ काढणं म्हणजे त्याहून अशक्य आहे. त्याच्यासाठी मी बघू जितका प्रयत्न होईल तितका नक्कीच करेल. पण मित्रांनो शक्यतो माझी खात्री नाही की मी तिथपर्यंत जाऊ शकेल, कारण खूप प्रचंड गर्दी आहे मित्रांनो, खूपच. चला आता बघूया, तुम्हाला व्हिडिओ दाखवा, नंतर बघू आपण व्हिडिओ. तुम्ही बघताय पाठीमागं माझ्या किती गर्दी, प्रचंड गर्दी. चला मित्रांनो.
तर चला मित्रांनो, अशा पद्धतीत आपण निघूया आता. आता आपल्या घरी जाऊया. आता बघूया जाताना किती ट्रॅफिक लागते किती नाही ते माहीत नाही, तरी बघूया आता काय अंदाजे किती ट्रॅफिक लागेल. तर चला. हाय मित्रांनो, आत्ताशी घरी पोहोचलो बघा मित्रांनो. भयानक ट्रॅफिक होती, भयानक जाम झालो, खूप जाम झालो. भीमाकोरेगाव भयानक खतरनाक खतरनाक होत आहे हो. खूप जाम झालो, वैतागलो वैतागलो. खूप ट्रॅफिक, खूप ट्रॅफिक, खूप लांब आणि खूप पब्लिक. पब्लिकचं काय विचारू नका मित्रांनो, प्रचंड पब्लिक, प्रचंड प्रचंड काय प्रचंड पब्लिक, प्रचंड प्रचंड. तर असाच व्हिडिओ आपला ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आजपासून एक तारीख आहे आपली, तर नक्की आजपासून आपण व्हिडिओ पूर्णपणे काढायचा प्रयत्न करणार आहोत आणि नक्कीच काढणार आहोत. तर तोपर्यंत बाय बाय. आणि सगळ्यांनी सबस्क्रायबर लाईक नक्की करा आणि पुढे व्हिडिओ पाहत राहा. सस्पेन्स आहेच, नक्कीच सस्पेन्स आहे मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला.